नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज आपण आज बाजरी या पिकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर बाजरी हे अतिशय महत्त्वाचं आणि धान्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं पीक असून यात सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तण नियोजन. तण नियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं जे काही आपले पारंपरिक पद्धती आहे, जसं काही भर लावणे, कोळपणे, निंदणी करणे. तर अलीकडच्या काळात बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे बैल राहिलेले नाहीत आणि मोठ्या प्रमाणात मजुरांचा अभाव आहे. त्यामुळे सर्रास शेतकरी जो वर्ग आहे तो तणनाशकांचा वापर करतो. तर तणनाशकांचा वापर करताना बाजरी या पिकातील कोणते तणनाशक वापरावे जेणेकरून आपल्याला बाजरी पिकाला कोणताही दुष्परिणाम न होता किंवा वर्जिंग वगैरे न येता तणाचं व्यवस्थित आणि संपूर्ण नायनाट होऊन व्यवस्थित तण नियोजन होईल. तर शेतकरी बांधवांनो, बाजरी या पिकामध्ये तुम्ही अल्ट्राजिन पन्नास टक्के हे तणनाशक वापरू शकता. याचं प्रमाण हे दोनशेला एक किलो म्हणजेच एक लिटर पाण्याला पाच ग्रॅम याप्रमाणे तुम्ही प्रमाण घेऊन नामांकित कंपनीचं कोणत्याही प्रकारचं अल्ट्राजिन पन्नास टक्के असलेलं कंटेन असलेलं कोणतंही औषध तुम्ही मारू शकता. शेतकरी बांधवांनो, फवारा मारताना तुम्ही एक काळजी घ्यावी की फवारा मारताना बाजरी ही एकवीस ते पंचवीस दिवसाची झालेली असावी. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही या फवारामध्ये nano urea, nano D A P किंवा एकोणीस एकोणीस याचा वापर करू शकता. पण शेतकरी बांधवांनो, तणनाशकामध्ये हे जे काही एन पी के किंवा जे काही तसेच शेतकरी बांधवांनो, कुठल्याही प्रकारचं टॉनिक तुम्ही वापरू नये. शक्यतो तणनाशकामध्ये तणनाशकाचं वापरावे किंवा आपल्या पिकाला झटका बसणार नाही असंच म्हणजे एखादं झिंकसारखं मॉलिक्युल तुम्ही वापरू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठल्याही प्रकारचे तणनाशक मारताना त्याच्यात एन पी के वापरणे टाळावे, जेणेकरून तणनाशका तणनाशकांचा प्रभाव कमी होणार नाही आणि आपल्याला योग्य तो रिझल्ट मिळू शकतो. तसेच शेतकरी बांधवांनो, बाजरी या पिकामध्ये अल्ट्राजिन हे चांगल्या प्रकारे कार्य करतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे तणांचा नायनाट करून आपल्याला उत्तम असा रिझल्ट देतो. तसेच शेतकरी बांधवांनो, अल्ट्राजिनची जमिनीवरील कोटिंग तयार होते, त्यामुळे भविष्यात आपल्याला कमीत कमी पंचवीस ते तीस दिवस कुठलंही तण उगम पावत नाही. पंचवीस ते तीस दिवसात बाजरी मोठी होऊन जाते आणि खाली सावड तयार होऊन जाते, त्याच्यामुळे कोणत्याही तणाचं नंतरून आपल्याला नियोजन करायची गरज नाही. तसेच शेतकरी बांधवांना, बाजरी पेर पेरल्यानंतर किंवा बाजरीची पेरणी झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी अल्ट्राजिनचा एकास अडीच याप्रमाणे प्रमाण घेऊन फवारा देखील करू शकता, तेव्हा ते बीजनाशकांचं काम करतं. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्हाला व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.